चला.
कुठे गेले ते?
ते कुठे गेला?
पुढे गेलेत, पुढे गेलेत.
अच्छा, हे असे सहा सहा महल आहेत का?
जॉईन आहेत मला ते, जॉईन एकत्र मला.
अच्छा,
सहा राण्यांची सहा.
हॉल बेडरूम राणी महाल ना दुसरा. सहा बोललो ना सर. हो, हे पाडलं ना, हे बांधकाम पेशव्यांनी केलेलं आहे. 1818ला गड उद्ध्वस्त झाला ना.
केवढे महल ना यांचे?
हम्म.
हे लाईनीत चार आहेत. नावं भारी आहेत.
हम्म. धरा.
मम्मी या.
आई ना इथे बसवा, तुम्ही या बाकी वर या.
नाही घेतली.
त्यांच्या इथे हलव.
पायऱ्या सोडून.
हे इकडे, हे बघ इकडनं चाललं.
बिगू, टोपी घाल ना, अशी घालू, अशी घालू.
हे असं आहे त्याच्यामध्ये.
हां, टोपी घाल.
हा, अशी घाल, अशी घाल.
आता इकडे लक्ष द्या. आपण दोन राणीमहाल पाहिले बघा. पहिल्यातून आपण आत गेलो आणि दुसऱ्यातून बाहेर आलो.
इकडे बॅट ना बॅट.
असे एकाला एक लागून आहे ना सर, सहा राण्यांची सहा घरं आहेत. पण या घरांच्या समोर हा तुटलेले फाउंडेशन तुम्हाला दिसतंय ना, हा चौथरा, हे दादा कशासाठी आहेत? सर्वंट म्हणजे दासी. जुन्या
अच्छा.
ठीक आहे, व्हिडिओ
काळात ज्या दास्या राहायच्या, हे दास्यांचे घर आहेत.
कोशू इकडे.
समोर नोकर राहायचे आणि आतमध्ये राण्या राहायच्या सर.
फक्त दाखव.
आणि हे जे खाली तुम्ही बोललात ना कशासाठी वाडे आहेत, हे अष्टप्रधानांची घरं ना.
हे वाले ना.
हा, राजांचे एकूण 8 मंत्री होते ना. अनाजी पंत नाव ऐकलं असेल, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित, मोरोपंत पिंगळे आणि बाळाजी आवजी यांचं मंत्रालय. हे मंत्रिमंडळ निवासस्थान. आणि हे समोर 3 खड्डे आहेत ना, हे धान्य कोठार आहे सर.
हां हां.
धान्य ठेवायचे जुन्या काळात.
कोणते?
आपल्या कोकण ह्याच्या आतमध्ये नंतर बघायचंय.
हां.
पहिला खड्डा 22 फूट खोल आहे, दुसरा आहे तो 20 आहे आणि तिसरा आहे तो 15 फूट खोल. धान्य ठेवलं जायचं जुन्या काळात. आणि आपण आलो तो मेना गेट. तुम्ही चालत आला असता तर त्या दरवाजा येणार असता, तो पालखी दरवाजा सर.
हां.
तुम्ही बोललात ना पालखी दरवाजा, तिकडून येतात ना पालख्या.
पालखी दरवाजा आहे का? अच्छा, हां, राण्याच्या पालखी तिथे.
समोरून पालख्या यायच्या आणि मागून मेने यायचे. राजांची मेने पालखी यायची आणि राण्यांची मेने यायची. पालखीत हे धान्य कोठार बघा या कसं आहे.
बॅग दे आप्पा, बॅग दे.
या इकडे
मोबाईल लागू देऊन. हं,
हम्म.
हे बघा, हा 22 फूट खड्डा खोल आहे आतमध्ये, वरून दिसत नाही ना. हे बघा, हा 22 फूट.
वाकू नका दादा, खालती पडल्यावर काय भेटत नाही.
काय पडेल पैसे वगैरे.
हां.
हम्म.
हे बघा, हा 22 फूट आहे. वर जुन्या लोकांना धान्य स्टोरेज करायचे ना. आपल्या कोकणात असतात बघा कणग्या किंवा पेव,
हम्म.
म्हणजे असतात हो.
हे जुन्या काळातले पेव कणग्या स्टोरेज रूम होती ना, खूप मोठी आहे. हे 22 फूट आणि ही 20 आहे, ही जरा छोटी आहे.
किती फूट आहे ही? 22 फूट आहे. ही दिसते.
ते दिसते बघा.
पण मी काय म्हणतो, हे जे धान्य ठेवायचे, काढायचे कसे आणि ठेवायचे कसे?
वरूनच काढायचे तिथूनच.
असेच ओतायचे?
ओतायचं म्हणजे कोणत्यात पॅक करायचे ना.
गोण्यात.
गोण्या भरून ठेवायचे. आपल्या कोकणात ठेवतो ना आपण.
हा.
आणि गोण्याला आहे ना पाळा टाकायचे ना, खराब होणे म्हणून. कडुलिंब सारखा असतो बघा पाळा.
हा.
हे दिसते ना हे गाव, हे आले बघा हे झाड.
हा.
आपल्या कोकणात बघा आपण पाळा टाकतो बघा पानांचा.
हा हा.
तो पानाचा पाळा टाकायचा ना.
माधवी, पकड त्याला.
जुन्या काळात त्याला पकडा. हे बघा, तिसऱ्यातून बाहेर काढायचे ना धान्य. दरवाजा आहे बघा तिसऱ्याला.
अच्छा, ओके.
याच्यातून बाहेर काढायची. हे बघा इथे दिसतोय, इकडून दिसतोय बघा. काढायला. चला आता आपण महाराजांच्या वाड्यात जाऊया, राजवाडा. हे ड्रेनेज आहे, ही ड्रेनेज लाईन पाणी जायला.
आमचा एक फोटो काढा.
एकही थेंबाचं पाणी आत येत नव्हतं ना. अशी बांधकाम होती ना जुन्या काळात. फिरोज इंदुलकर होते ना आर्किटेक्ट आले.